अंत्यविधीसाठी आलेल्या पाहुण्याची पैठण तालुक्यातील पाचोड बैल बाजार मैदानावरून दुचाकी लंपास झाल्याची घटना घडली होती. मात्र पोलिसांनी ही दुचाकी शोधून पाचोड पोलिसांच्या मदतीने दुचाकी मालकास परत केली आहे. पाहुयात. जालना येथील रहिवासी विशाल किसनराव वाघ हे सोमवारी 25 मार्च रोजी सकाळी 12 वाजेच्या सुमारास पैठण तालुक्यातील पाचोड येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी परिसरामध्ये आले होते. आपले दुचाकी क्रमांक MH 21 BE 2775 ने ते स्मशानभूमीकडे जात असताना त्यांनी आपले दुचाकी ही पाचोड येथील बैल बाजार मैदान समोरील एका झाडाखाली लावली होती. ते काही वेळाने अंत्यविधी उरकून दुचाकी लावलेल्या ठिकाणी आले असता त्यांची दुचाकी घटनास्थळावर दिसून आली नाही. या प्रकरणी त्यांनी तात्काळ पाचोड पोलीस ठाणे गाठून दुचाकी चोरीला गेल्याची तक्रार नोंदवली होती. तर 26 मार्च रोजी पैठण तालुक्यातील मुरमा शिवारातील गट नंबर 126 मध्ये सोमीनाथ बाबरे यांच्या शेतामध्ये चोरी गेलेली दुचाकी बेवारस अवस्थेमध्ये आढळून येताच मुरमा पोलीस पाटील विश्वनाथ मगरे यांनी घटनास्थळी दाखल होऊन पाचोड पोलिसांच्या मदतीने दुचाकी पाचोड पोलीस ठाण्यात आणून सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, ठाणे अंमलदार जाधव, फेरोज बर्डे, पोलीस पाटील विश्वनाथ मगरे, पाचोड ग्रामपंचायत सदस्य राजू खरात, अशोक मुळे यांच्या उपस्थितीमध्ये संबंधित दुचाकी मालकास ही दुचाकी परत करण्यात आली आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.